नमस्कार. लहानपणी आपण शाळेत गणित हा विषय शिकलो आहे, म्हणजे गणित शिकलो आहे. त्यात बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार आणि कंस, चिन्ह सगळे हे शिकलो आहे. हेच गणित म्हणजे हेच सगळे चिन्ह, बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार ही चिन्ह जर आपण आपल्या जीवनात वापरायची म्हटलं तर कशा प्रकारे वापरायची जेणेकरून आपलं आयुष्य हे सुंदर होईल. तर आजची ही माझी कविता आहे ती ह्याच धर्तीवर आहे. ऐकूया आयुष्याचे गणित. आयुष्याचे गणित असले जरी किचकट, आयुष्याचे गणित असले जरी किचकट, योग्य चिन्ह वापरून उलगडेल ते पटापट. योग्य चिन्ह वापरून उलगडेल ते पटापट. सत्कर्माची करून बेरीज राग मत्सर करावा वजा. सत्कर्माची करून बेरीज राग मत्सर करावा वजा. अहंकारासोबत भागाकार करावा आनंदाशी गुणाकार. अहंकारासोबत भागाकार आणि करावा आनंदाशी गुणाकार. स्नेही आप्तेष्ट नातेवाईक यांचा हातचा समजू नये. स्नेही आप्तेष्ट नातेवाईक यांना कधी हातचा समजू नये. घ्यावे कंसात त्यांना कंस सोडावया चुकवू नये. घ्यावे कंसात त्यांना कंस सोडावया चुकवू नये. त्रिकोण लघुकोन काटकोन लहानपणी शिकलो आपण. त्रिकोण लघुकोन काटकोन लहानपणी शिकलो आपण. नाही शिकविले शाळेने आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन. नाही शिकविले शाळेने आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन. आयुष्याचे गणित सोडवताना सुखदुःखाचे गणित जमले नाही. आयुष्याचे गणित सोडवताना सुखदुःखाचे गणित जमले नाही. जेव्हा केली बेरीज हाती काही उरले नाही. जेव्हा केली बेरीज हाती काही उरले नाही. म्हणूनच गणिताची जी चिन्हे आहे ती जी व्यक्ती आयुष्यात सांभाळून व्यवस्थित वापरेल त्यांचं आयुष्य नक्की आनंद आहे. कविता आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.